पुलवामा हल्ल्यानंतर देशभरात मोठी खबरदारी घेण्यात येते, पण महाराष्ट्रातल्या दोन घटनांनी अधिक सतर्कता घेणं सुरू केलेलं आहे. त्यातच दहशतवादी हल्ल्याच्या अलर्टनंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता हाय अलर्ट आहे. पाहूयात यासाठी टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
मीरा रोडमध्ये स्फोट आणि रायगडच्या बसमध्ये बॉम्ब सापडल्यानंतर हाय अलर्ट. महाराष्ट्रातल्या सागरी मार्गांवरही कडक सुरक्षा व्यवस्था. संपूर्ण महाराष्ट्रात बारकाईनं नजर. आधी मीरा रोड परिसरातला सौम्य स्फोट आणि त्यानंतर रायगडच्या आपटा इथं बसमध्ये बॉम्ब सापडला. कंडक्टरच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. त्यातच दहशतवादी समुद्रमार्गे भारतात शिरण्याचा अलर्ट आला. त्यामुळं मुंबईसह महाराष्ट्र आता सध्या हाय अलर्टवर आहे. मुंबईतल्या रेल्वे स्थानकांवर पोलिसांचा फौजफाटा आहे. प्रवाशांची कसून चौकशी सुरू आहे आणि संशयास्पद वस्तू शोधून काढण्यासाठी डॉग स्क्वॉडचीही मदत घेण्यात येते. रेल्वे स्थानकांबरोबरच मुंबई आणि कोकणातल्या किनारपट्ट्यांवर डोळ्यात तेल घालून लहान लहान हालचालींवर नजर ठेवण्यात येते. महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा सागरी किनारा लाभलाय. दोन हजार आठ मध्ये मुंबईतल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यासाठी दहशतवाद्यांनी समुद्री मार्गानेच एंट्री केली होती. त्यामुळे आता कोणत्याही अलर्टकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कोकणातील पाचशे पंचवीस लँडिंग पॉईंटवर सध्या सागरी पोलिसांची गस्त आहे. कोकणातल्या सत्तावीस सागरी पोलीस चौक्या अलर्टवर आहे. दहा स्पीड बोटींच्या माध्यमातून किनारपट्टींवर लक्ष आहे. बंदरांवरील हालचाली वॉर्डनच्या रडारवर आहे.
आता आम्ही इथे व्हेसल चेक करताना तेथे तांडेल्स कोण आहेत, ते नंतर त्याच्यानंतर खलाशी किती आहेत, त्यांचे डॉक्युमेंट्स बघतो, त्यांची बायोमेट्रिक कार्ड्स आहेत का बघतो, ते नेपाळी आहेत का, पाकिस्तानी आहेत का, की कुठल्या भारतीय आहेत, मग त्यांचे पत्ते कुठून आले ते ते व्हेरिफिकेशन करतोय आणि त्याप्रमाणे आम्ही आमची नोंद घेतोय.
आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही संशयास्पद हालचाली आढळून आल्यास त्याबद्दलची माहितीसुद्धा नागरिकांनी पोलिसांना कळवावी. पोलीस या घटनेच्या पार्श्वभूमीवर सतर्कतेने पेट्रोलिंग, त्याचप्रमाणे आमच्या स्पेशल ब्रांचच्या यंत्रणा ज्या आहेत त्या ॲक्टिवेट केलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेतली जात आहे.
पुलवामा हल्ल्यानंतर दहशतवादी संघटना पुन्हा हल्ला करू पाहते. त्यामुळे आता नागरिकांनीही अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. बाकी सुरक्षेची चोख जबाबदारी तर जवान निभावत आहेतच.
मुंबईहून आनंद पांडेसह Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.